तर नमस्कार सगळ्यांना, मी कोमल बनसोडे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता एवढी थंडी पडलेली आहे आणि थंडीमुळं मला त्रास होतोय भरपूर, त्यामुळं मी व्हिडिओ काही तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत माझं रोज रोज. तर जसं माझं ही असेल रुटीन असेल तसं मी व्हिडिओ शेअर करत जाईल आणि मला वेळ भेटेल तसं मी तुम्हाला शेअर करत जाईल. कारण की माझं उठणं लवकर होत नाही, सकाळी 8 वाजतात मला उठायला आणि मी ते 8 वाजताच उठते. कारण की जर लवकर उठले ना तर पाय थंडीनं एवढं गारठून जाते ते आणि हात तर पूर्ण म्हणजे हाताला तर आकडीची ती पाण्यात तर कसलाच हात घालू वाटत नाही, एवढी थंडी वाजते मला. आणि फरशीवर जास्त वेळ बसल्यामुळं बरं का थंडीचा त्रास होतो. तर मी इथं बघा काय करते, तर <laughs> तुम्ही म्हणताल कोमल तू काय करते, तर मी करायला लागले बुंदी आता. आणि बघा बुंदी करते, तर बुंदी मी 2-3 वर्षापूर्वी केलेली होती बरं का. तर मी असं पीठ ही करते. आता हे कितपत चांगलं होतं कितपत नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला मिळेलच कसं झालं आहे बुंदीचा सगळा राडा राडा तर झालाच नाही काय. आणि मी कलर बिलर टाकून मस्तपैकी ही केलेलं आहे. शेगडीवरती त्याचं टिपकं पडू नये म्हणून मी एक ताट घेतलेलं होतं आणि आता ही मी पटपट ही करते. गॅस फुलच आहे बरं का, कारण की ही बुंदी करताना गॅस फुलच असला की पटपट पटपट ती भाजून निघते या तेलामध्ये, त्यामुळं मी ही करते. तर तुम्ही बघा <laughs> सगळं काम करू शकते बरं का मी, माझं मला हसायला येतं की मी सगळंच काम करू, फक्त मला आहे ना तेलाचं थोडंसं तेलाला जपून ही करावं लागतं. म्हणजे कधी कधी भीती वाटते ना, शेगडी आपली उंचीवरती आहे त्यामुळे भीती वाटते कढई बिडई निसटली बिसटली तर तेलाला बघूनच हे करावं लागतं. तरी पण चुकून एक टिपका मांडीवर पडलाच माझा तेलाचा आणि तिथं फोडा आलाच आणि जिरला पण ती फोडा असं झालं होतं. तर मला एका ताईने विचारलं होतं की ताई तुम्ही म्हणजे दवाखान्यात गेला होतात तर त्यावेळेस तिथं डॉक्टरांची जर तपासणी करायची असेल तर एक्सरेही काढावा लागतो का? तर ताई एक्सरेशिवाय कुठलंच काम होत नाही. दवाखान्यात गेल्याच्यानंतर ज्यावेळेस तपासणी होते त्यावेळेसच आपल्याला सर्टिफिकेट देतात. पण माझी काही कुठली तपासणी झाली नव्हती, मला कसं सर्टिफिकेट दिलं डॉक्टरांनी मला काही समजलंच नाही. म्हणून मी परत डबल आता जाणार आहे बघा चेकिंगसाठी आणि नंतर डबल करणार आहे. पण आत्ताच तुम्हाला जर करायचं असेल तर करू शकताय, पण कसं आता मार्च एंड चालू होईल आणि त्यामुळं मग थोडं थांबलात मार्च एंड होऊस तर चांगलंच आहे. पण चेकअप झाल्याशिवाय एक्सरे झाल्याशिवाय कुठलंच काम करता येत नाही. तर बघा आता माझं कसं चाललं आहे बुंदी वाटायचं काम कपानं. तर मी अशीच केली आणि मला काहीच करमत नव्हतं त्या दिवशी, म्हणून म्हणलं चला, माही पण म्हणत होती काहीतरी गोड खायचं होतं तिला आणि सगळं दिवाळीचं होतं ते सगळं संपून गेलं, मग त्यामुळं म्हणलं चला आज काहीतरी करावा. तर व्हिडिओ माझा पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कारण की काय होतं माहिती आहे का, एकटी असल्यामुळे थोडी गडबड होती बरं का माझी, दुसरं काहीसुद्धा नाही.
ती पाडायचं हे करायचं आणि तेलाचं भीती वाटत होती आणि मी सगळं भेत भेतच केलं होतं तेलाचं. शक्यतो मी ह्यांनी घरी असलं तरच करत असते, नाहीतर मी असल्या गोष्टीच्या नादी नाही लागत. पण मला आज म्हणजे त्या दिवशी काहीच करमत नव्हतं, म्हणून म्हणलं चला आपण हे तरी करावं, आपलं तेवढाच टाईमपास होईल. आणि भांडी पण राहिली होती घासायची माझी.
तर बघू शकताय तुम्ही, मी हो का कळी तर पाडली इथं, बुंदीची बुंदी केली तयार.
तर बघा ह्याच्यात मी कलरची पण बुंदी पाडून घेतली, हिरवा आणि लाल कलर टाकून.
आणि आता मला पाक करायचा आहे थोडासा. हे काय झालं, थोडं पातळ झालं ना, म्हणून हे असं गोळा झालं एका जागेवर एका जागेवर. आणि मी ते झाऱ्याने पहिल्यांदाच बनवले बरं का. मी माझ्याकडं मोठी चाळण आहे ना, आपलं वड्या उकडायची चाळण असते ना, त्यानेच बुंदी पाडत असते दरवेळेला. ह्याने म्हणलं करावं बघून, आणलं होतं तरी एक दिवस म्हणलं बघावं तरी करून कसं होतंय ती. त्याने नाही व्यवस्थित होत. माझी ती वड्या उकडायची चाळण आहे ना, त्याने लय भारी बुंदी पडती. सवय लागली त्यांनी तर त्यांनीच चांगली होती. तर हो का बघा, ऐसी है ऐसी. घरगुतीच माहीला खायला केली आपली, तिला खायला म्हणलं गोडधोड थोडंसं खायला. आ तर बघा अजून डोकं विचारलं नाही, काय नाही काय नाही. भांडी पण हो का एवढी पडले ती घासायला. आता भांडी घासते मस्तपैकी आणि पाक करते ह्याच्यात टाकायला, आपल्या बुंदीमध्ये पाक करते टाकायला. बघा कशी झाली. पाक करते ह्याच्यात आणि पाक टाकून घेते. इलायची पण कुटून ठेवली बघा मी.